समग्र शिक्षा शिक्षण विभाग, पंचायत समिती यवतमाळ यांच्या विद्यमानं अध्ययन प्रक्रियेचं व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन प्रशिक्षणाचा पहिला टप्पा नुकताच पार पडला. शहरातील जगदंबा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं.
शालेय शिक्षणातून विद्यार्थी भविष्यासाठी तयार होणं आवश्यक आहे. जागतिक स्तरावर विविध क्षेत्रात होणारे आमूलाग्र बदल, नवनवीन संशोधनाचा विचार करता नव्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी विद्यार्थी, शिक्षक यांना सक्षम करणे ही काळाची गरज आहे. यासाठी या प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रशिक्षणाच्या समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष यवतमाळ पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी पोपेश्वर भोयर यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी मार्गदर्शक म्हणून उद्घाटनपर कार्यक्रमात डाएटचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत गावंडे तसेच धम्मरत्न वायवळ जिल्हा समन्वयक तथा अधिव्याख्याता डाएट यांची प्रमुख उपस्थिती होती.